हाय हॅलो नमस्कार, मी मधुराणी आणि पुन्हा एकदा मधुराणीज ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून मी खूप खूप स्वागत करते. आत्ता वाजलेले आहेत सहा आणि आज सहा वाजेनंतर मी व्हिडिओला सुरुवात करत आहे, कारण की तब्येत खरंच खूप खराब होती आणि त्यामुळे ना कामापेक्षा आपल्या तब्येतीला आणि आरोग्याला महत्त्व देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मी आराम केला आणि आता जरा मला बरं वाटतंय तर विचार केला की आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मुलगा शाळेतून आलेला आहे अनु, आणि तुम्ही बघितलं शिवांश झोपलेला आहे. तर आता चहा ठेवते, त्यानंतर त्यांच्यासाठी काहीतरी नाश्ता बनवते. तर बघूया पुढे ब्लॉग कसा कसा होतो आणि मी इव्हिनिंगला संध्याकाळी काय करते, तर तुम्हाला आज ब्लॉग मध्ये तेही बघायला मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर पाच वाजेला शिवांश झोपलेला होता, त्याआधी मी गवती चहा वगैरे कट करून ठेवला, कढीपत्ता देखील निवडून ठेवला आणि पाच वाजेनंतर शिवांशला उठवायचंच होतं. त्याआधीचा हा व्हिडिओ आहे जो तो खेळत होता कढीपत्त्याच्या झाडासोबत. तर अनु देखील स्कूलवरून येणार होता.
तर आजचं डी I वाय मी काही दाखवू शकले नाही, परंतु हे बनवलेलं होतं. मस्त अशी काचेची बॉटल होती, तिला मला जसं वाटलं त्या पद्धतीने मी पेंट केलेलं आहे आणि थोडंसं मनी प्लांट आहे जे मी किचनमध्ये लावणार आहे. तर त्यामध्ये मी आधीच पाणी भरलेलं आणि दर आठवड्या आठवड्याला आपण ही पाणी आणि बॉटल स्वच्छ करायची, जेणेकरून आपलं जे मनी प्लांट आहे ना ते खराब नाही होणार. बघू शकता मस्त असं दिसतं आहे आणि ते मी या ठिकाणी लावणार आहेत. कसं दिसतंय? सो कमेंट. सो अन्वित आत्ता स्कूलवरून आलेला आहे आणि त्यानंतर तो फ्रेश झाला, कपडे वगैरे बदलले. तर त्याच्यासाठी मी आता नाश्ता बनवणार आहे. तर आज त्याच्या स्कूलमध्ये ड्रॉइंग कॉम्पिटिशन होतं, तर कसं झालं तुझं कॉम्पिटिशन, काय केलं आज?
मस्त झालं आणि क्राफ्ट पण आमचं घेतलं आणि
ड्रॉइंग काय होतं, काढायचं होतं का फक्त कलर्स करायचे होते?
फक्त कलर्स करायचे होते आणि डिअर होता आणि तो असा उभा होता आणि मागे काहीच नाही.
हा, अच्छा ओके, मग तू कलर्स केला?
हा कलर केला.
चल मग आता नाश्त्याला काय बनवूया, मॅगी खाणार?
खाणार.
ओके चल मग, चला तर मग आता मी या अनुसाठी आणि माझ्यासाठी मॅगी बनवते. शिवांश उठल्यानंतर दूध घेईल, तो पण आता उठेल, तर त्याआधी थोडासा चहा ठेवते. आणि मी तुम्हाला सकाळी गवती चहा दाखवलेला होता. तर इतका सारा गवती चहा जर आमच्या घरात सांगितलं ना एखादी गोष्ट आणायची तर ती अति आणलेली जाते, पण आता त्याला पर्याय नाही. तर छान असं मी कट केलं आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, कढीपत्ता पण ठेवला आणि त्याच गवती चहाचा चहा खूप छान लागतो पावसाळ्यात, तर खरंच खूप छान लागतो. तर तो मी आता बनवते आणि तुमच्यासोबत चहा पण शेअर करते की आम्ही चहा कसा बनवतो ते. चला तर मग व्हिडिओला असंच कंटिन्यू राहा आणि जे नवीन आपले सबस्क्रायबर आहे त्यांना त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद की त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच आणि व्हिडिओज बघतात. आणि ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करत जा. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोष्ट अशी सांगायची होती, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. सो चला आता आपण चहा बनवूया. तर आता मी चहा ठेवते. चहा आमचा थोडाच असतो ना, तर त्यामुळे मी पाण्याचा वापरच करत नाही. थोडासा चहा ठेवणार आहेत आणि त्याचबरोबर दूध देखील गरम करण्यासाठी ठेवते. शिवांश उठला का बघ बरं, त्याला आवाज दे. आज जास्त वेळ झोपला शिवांश, नाहीतर इतक्या वेळा तो उठून जातो. सो त्यानंतर मी असा भरपूर असा गवती चहा टाकला आणि साधारण पाच ते सात मिनिटं मस्त असा उकळू द्यायचा आहे. तोपर्यंत मॅगीची तयारी करते. बघू शकता मस्त असा चहा उकळला आहे. मस्त चहाचा कलर असा बदलला पाहिजे, त्यामुळे ना गवती चहाचा पूर्ण अर्क चहामध्ये जातो आणि खूप छान चहा लागतो. सो आता आम्ही चहा घेतो आणि त्यानंतर मी मॅगी कशी बनवते ते पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. सो चला या तुम्ही पण चहा घ्यायला. सो आता चहा झालाय तर मॅगी बनवायची आहे. तर मॅगीचं पॅकेट घेतलं, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. तर ही मसाला मॅगी बनवते. आपल कधी आपली नॉर्मल जी असते तशी बनवते, कधी मसाला आपल्या आवडीनुसार. आणि त्यानंतर मी तुम्हाला चॉपर पासून जे डी आय वाय बनवलं होतं ते प्लास्टिकचं होतं. मग त्यानंतर मी जे ऑनलाईन बघितलं ना तर ते चॉपर या पद्धतीचं होतं स्टीलमध्ये. मग माझ्याकडे हा स्टीलचा पोळपाट आहे, त्याच्यावरती मी पोळ्या वगैरे अजिबात काही करत नाही. मग विचार केला की मी हाच चॉपर म्हणून यूज करेल, कारण की घरात डबल वस्तू आहे तर त्यामुळे अशा यूज केल्या तर त्याचा फायदाच होईल.
सो मी आता कांदा टोमॅटो वगैरे कट कर.
ऑर्डर नको आहे ना.
तू जर तिकडे गेला
तर मॅगी बनवताना ना एक बाजूला वेगळी शिवांशसाठी आणि एका बाजूला अनुसाठी अशा दोन पद्धतीच्या बनवाव्या लागतात, कारण की शिवांश अजून तिखट जास्त खात नाही आणि अनुला मसाल्याची मॅगी हवी होती. त्यामुळे कांदा, टोमॅटो, मॅगी मसाला, हळद, मीठ घालून छान असं फ्राय केलं. त्यानंतर पाणी घातलं, थोडीशी मस्त गार्निशिंगसाठी कोथिंबीर घातली आणि अशा पद्धतीने झटपट ही मॅगी बनवली. आणि मी नेहमी मला काही बनवायचं असलं तर दोन पद्धतीने बनवावं लागतं, कारण की शिवांश अजून लहान आहे, पण त्याला ते जे अनु खातो तेच त्याला हवं असं, त्यामुळे मी त्यालाही देखील तेच बनवते.
काय आहे?
आणि संध्याकाळ झालेली होती, बाहेर भरपूर पाऊस चालू होता, त्यामुळे मुलांना बाहेर खेळताच येत नाही. त्यामुळे त्यांना घरात असं मग गाडी वगैरे क्रिकेट काही पण हे दोघं जण असतात ना, त्यामुळे त्यांना कोणाची गरज पण लागत नाही आणि छानपैकी हे खेळत असतात मस्त. त्यानंतर आपण मॅगी मी यांना बनवून देते.
तर ही शिवांशची मॅगी झाली आहे, कारण की यामध्ये एकदम थोडासा मसाला आहे आणि आमची जी आहे ती जास्त मसाल्याची. खाणार का? तुझी झाली बघ, चल लवकर बस.
बस आहे.
मस्त आहे ना?
बस.
दादाला देऊ का तुझी मॅगी?
थांब, मी खाऊन घेतो. नाही.
गरम आहे, हात लावू नको, थंड होऊ दे का. बसू नको त्याच्या गाडीवर. स्वतः मॅगी तयार आहे, आम्ही खाऊन घेतो आणि त्यानंतर भेटतो. मॅगी पार्टी कौन करेगा?
ओ, मैं करूंगा, मैं करूंगा.
चलो फिर खाओ, जल्दी जल्दी खाओ.
मॅगी खाऊन झाल्यानंतर मी आले होते टेरेसवर. टेरेसवर मस्त असा हा झोका लावलेला आहे, परंतु पावसामुळे काही येता येत नाही. मस्त अशी कोरफड देखील आहे. पाऊस येत होता, परंतु टाकीतलं पाणी बघण्यासाठी मी वरती आलेले होते.
तर आता नाश्ता वगैरे झाला आणि आता वाजले आहेत साडेसहा.
त्यानंतर.
तर मग आता देवपूजा करून घेते आणि त्यानंतर मग बघूया पुढे काय करायचं आहे. त्यानंतर मुलांचा अभ्यास पण घ्यायचा, जेवण बनवायचं आहे. आता सध्या आले ते नाश्ता वगैरे झाला आणि थोड्या वेळ त्यांना टीव्ही बघू देते, कारण की मुलं लगेच आले ना की मग लगेच त्यांना अभ्यासाला बसवणं पण नाही, त्यांना थोडंसं रिलॅक्स व्हायला पाहिजे. मग आता ते थोडा वेळ त्यांचा टाइमपास, त्यांना थोडासा वेळ देते आणि त्यानंतर तोपर्यंत मी माझी बाकीची कामं आवरून घेते.
त्यानंतर देवपूजा करून घेतली आणि देवपूजा करताना नेहमी मी कापूर देवाजवळ तर जाळतच असते. त्याचबरोबर खाली देखील किचनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवतेच निगेटिव्हिटी जाण्यासाठी, त्याचबरोबर घरातले चाचणं मच्छर वगैरे कमी होतात आणि भीमसेन कापूरच्या याने ते मस्त असे घरात वेगळा वास येतो आणि त्यामुळे खरंच प्रसन्न वाटतं.
आणि सगळे कपडे त्याच्या घड्या घालते, देवपूजा करून घेतलेली आहेत, कपड्यांच्या घड्या घालते आणि त्यानंतर मग बाकीच्या कामांना सुरुवात करते. सगळ्या घरभर कपडे कपडे कपडेच तुम्हाला दिसणार, कारण की पावसाळा आहे, पर्यायच नाही.
त्यानंतर खाली आल्यानंतर घरा खाली बसल्यानंतर मी मस्त अशा कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या आणि मुलं जरी आपले लहान असले ना तरी त्यांना प्रत्येक गोष्टीची सवय लावायची मी आत्ताच सवय त्यांना लावते. कारण की जर आता सपोज या कपड्यांच्या मी घड्या घालून ठेवल्या आहेत तर प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कपाटामध्ये व्यवस्थित ते कपडे उचलून ठेवायची सवय मी लावत असते. मी फक्त घड्या घालून ठेवते आणि जे ते त्याचे त्याचे कपडे उचलून ठेवते. आता तुम्ही म्हणाल की इतकी लहान आहेत तर तू कशाला त्यांना कामं सांगते, पण लहान वयातच त्यांना ज्या सवयी लागतात ना त्या मोठं झाल्यावर त्यांना लागत नाही.
ज्याने त्याने त्याचे त्याचे कपडे ठेवायचे फटाफट. शिवांश, मम्माचे ठेव.
त्या
आज आहे सोमवार, तर वरण भाताचा कुकर लावलेला आहे आणि पालेभाज्या पावसाळ्यात करताना मी कुठली काळजी घेते ना ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. मला असं वाटतं तर भरपूर साऱ्या भाज्या आणलेल्या होत्या दोन दिवसापूर्वी, मी सगळ्या व्यवस्थित निवडल्या आणि त्यानंतर पेपरमध्ये बांधून ठेवलेल्या होत्या फ्रीजमध्ये. तर एक एक भाजी करायची आहे तर सगळ्यात आधी ना अर्धा तासापूर्वी यामध्ये मीठ आणि पाणी घालून ना मी जवळ ठेवलेलं, कारण की आता पावसाळ्यात एवढा चिखल असतो ना तर हा चिखल पाण्याला लागलेला असणार वगैरे आणि तो कधी कधी सुकतो, तर त्यामुळे तो भिजला गेला हा सगळा चिखल. आणि आता मी व्यवस्थित असं हे सगळं भाजी धुवून घेणार आहे छान अशा हाताने. तर बघू शकता मस्त असं सगळं घाण पाणी यामध्ये जमा होतं. तर साधारण तीन ते चार पाण्याने मी ही भाजी धुणार आहे, कारण की पावसाळ्यामध्ये बारीक किडे पण असतात, जंतू असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना भरपूर सारे केमिकल मारल्याशिवाय आत्ता तरी या या दिवसामध्ये भाजीपाला व्यवस्थित येत नाही. तर त्यामुळे मीठ टाकून ठेवलेलं होतं. तीन ते चार पाण्याने व्यवस्थित भाजी धुवायची आणि त्यानंतरच भाजी बनवायला घ्यायची. भाजी न चिरता भाजी आधी धुवून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला भाजी चिरायची असेल तर तुम्ही चिरू शकता. तर वरण भात आणि ही आहे तांदुळक्याची भाजी. तर तांदुळक्याची भाजी आज बनवतो आमच्या पद्धतीने आणि त्यानंतर चपात्या बनवणार आहेत. असं साधं सिंपल रात्रीचं जेवण.
त्यानंतर मी दोघांनाही अभ्यासाला घेऊन बसले. आता शिवांश जरी लहान असला ना त्याला अनुचे जे मागच्या वर्षीचे सगळे बुक्स आहे, नोटबुक्स आहे ते मी तसेच ठेवलेले आहेत, जेणेकरून तो त्याचे बुक्स बघितले की याला देखील लागतात. तर मी अनुची रीडिंग घेत होते. दररोज मी त्याची रीडिंग मराठी इंग्रजीची नेहमी करून घेत असते आणि त्याच्यानंतर त्याचा बाकीचा होमवर्क घेत असते. अजून तरी मी त्याला ट्युशन लावलेली नाही. ज्यावेळेस मला गरज वाटेल ना तर त्यावेळेसच मी लावते. तोपर्यंत माझ्याच्याने जोपर्यंत होत आहे तोपर्यंत मी त्याचा होमवर्क घेत असते. आणि बाजूला शिवांशला याच्यामुळे बसवते की तो देखील आमचं बघतो कसा अभ्यास करायचा आणि खूप सुंदर पेन्सिल पकडायला लागलेला आहे, पेन पकडतो. आणि या ठिकाणी मस्त अशी अनुने ड्रॉइंग देखील काढलेली होती मला आणि तो मला सगळं कौतुकाने दाखवत असतो. ज्यामुळे ना मुलं आपल्याला कौतुकाने दाखवतात ना त्यावेळेस त्यांना नेहमी ॲप्रिशिएट करायचं असतं आणि त्यामुळे मुलांना देखील चांगलं वाटतं. तर भाजी धुतल्यानंतर बघू शकता तुम्ही म पाणी किती साधारण. त्यानंतर फटाफट सगळं जेवण बनवून घेतलं आणि कांद्याच्या सालीचा व्हिडिओ तुम्हाला उद्या दिसेल, कारण की मी त्यापासून काय बनवत आहे ते. फटाफट सगळ्या गोष्टी आवरून घेतल्या. जर हा माझा आहे पाच ते दहाचा डेली रुटीन ब्लॉग. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसलो, कारण की मिस्टरांना आज उशीर होणार होता. आणि जेवण झाल्यानंतर सगळी कामं फटाफट आवरून घेतली आणि अंथरून टाकलं. त्यानंतर जर तुम्ही विचारत असाल तर जी गादी आहे ती इतकी हलकी कशी, कारण की आमच्याकडे गावाकडे मेंढीच्या लोकरीपासून या गाद्या बनवतात आणि त्यामुळे पाठ अजिबातच दुखत नाही. किचन क्लीन झालं आणि झोपायच्या वेळेस शेवटी काढा घ्यायचा होता म्हणून तो बनवला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.